शहरातील महत्त्वाची बांधकामे, विशेषतः रुग्णालय, कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत सुरक्षित आणि कार्यरत राहावी त्यासाठी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका स्मार्ट सिटीने संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रम आणि जिओ हॉईझाइट्स सोसायटीच्या सहकार्याने 2 दिवसांच्या विशेष प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रशिक्षण 29 आणि 30 सप्टेंबर 2025 रोजी यशस्वीरित्या पार पडले. या कार्यक्रमात अभियंत्यांना शहरावर परिणाम करणाऱ्या धोक्याच्या बद्दल माहिती आणि आपत्ती प्रतिरोधक बांधकामाच्या तत्वज्ञानाचे मार्गदर्शन करण्यात आले. प्रशिक्षणाच्या दुसऱ्या दिवशी सहभागी अभियंत्यांनी महानगरपालिकेच्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर रुग्णालयाची प्रत्यक्ष पाहणी केली. आपत्ती आल्यास रुग्णालय पूर्ण क्षमतेने कसे चालू राहील या दृष्टीने आवश्यक असलेल्या उपाययोजना ओळखणे आणि या पाहणीचा मुख्य उद्देश होता. अभियंत्यांनी या उपक्रमाला डोळे उघडवणारा अनुभव असं म्हटलं असून मिळालेल्या ज्ञानाचा उपयोग भविष्यातील प्रकल्पांमध्ये सुरक्षितता वाढवण्यासाठी करण्याची तयारी दर्शवली आहे. या कार्यशाळेला अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, शहर अभियंता फारुख खान, उपायुक्त अंकुश पांढरे आणि नंदकिशोर भोंबे तसेच आपत्ती व्यवस्थापन प्रमुख स्वप्नील सरदार यांची उपस्थिती होती. या संपूर्ण कार्यशाळेच्या यशस्वी आयोजनासाठी उपायुक्त अंकुश पांढरे आणि स्वप्नील सरदार यांनी विशेष परिश्रम घेतले.